माझं नाव चंपती नारायण चौरे, talukaloha, जिल्हा nanded. तरी आम्ही मडकी या गावातून आलेलो आहोत. तर आमचं असं निवेदन कलेक्टर साहेबाकडे होतं की सोनखेडून ते मडकीपर्यंत एक सर्वे नंबर एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी नंबर आमचा नंबर आहे. तर तिथून सोनखेडून एक नंबर मडके मडकेवाडीला अं, आमचं शेत आहे. तर नंबर दुरा जे आहे ना आम्हाला ते शेता गावामधून शेताकडे जाण्यासाठी आमचा रस्ता काही लोकांनी अडवलेला आहे. तरी ते आम्हाला रस्ता मिळण्याबाबत आम्ही कलेक्टर साहेबाकडे आज आलेलो आहोत. तरी जर आम्हाला रस्त्याची काही जर अं, रस्ता जर भेटणार गेला तर आम्ही इथं उपोषण सुद्धा आम्ही सर धरणार आहोत, असं आमचे नियोजन आहे सर, की आम्हाला ते रस्ता साहेबांकडून आम्हाला करून द्यावा अशी आमची विनंती आहे.
किती वर्षापासून रस्ता नाही?
आमचा अं, रस्ता जवळपास दोनशे वर्षापासून रस्ता नाही सर. माझे आजोबा, माझे पंजोबा त्यांच्या तेव्हापासून पाऊलवाट आहे, तेव्हापासून आम्ही जात नाही. आपले रस्ता त्या रस्त्याने जातात. आजूबाजूला जर आम्हाला जर ट्रॅक्टर वगैरे न्यायचा असेल तर दोन किलोमीटर अंतरावर आम्हाला न्यावं त्यांच्या शेतामध्ये.
बोला, आपण आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने निवेदन दिलं आहे? काय
आमच्या शेतीला जाण्याकरता रस्त्याची अडचण असल्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी यांना अर्ज दिलेला आहे. आमचे शेत सर्वे नंबर एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी मध्ये दापशील शिवपासून ते गावापर्यंत नंबर दूर आहे आणि ते आमच्या वरच्या बाजूचा रस्ता झालेला आहे. नदीपासून खालचा कामाच्या मळ्यातला रस्ता झालेला नाही दोन सर्व सर्व नंबरचा. तिथून आम्ही पायी लेकरं बाळा घेऊन शेती करीत असता तर आता तिथं अं, आमच्या वाटेमध्ये पाट्या काट्या आणि पराट्या टाकल्यामुळं अडचण आली म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाकडे आल्या की आमचा आम्हाला रस्ता करून द्यावा, आमच्या रस शेताकडे जाण्याकरता मार्ग खुला व्हावा आमची इच्छा आहे आणि साहेबांनी करून द्यावा अशी विनंती आहे कलेक्टर साहेबाकडे.